नमस्कार, मी जगदीश देशमुख. हवा महाराष्ट्राची कथा मतदारसंघाची या विशेष कार्यक्रमात आपल्या सगळ्यांचं स्वागत. आजच्या या विशेष कार्यक्रमामध्ये आपण कल्याणमध्ये हवा कोणाची होती, कल्याणमध्ये प्रचारामध्ये महत्त्वाचे मुद्दे कोणते होते, सोबतच कळीचे मुद्दे कोणते होते आणि कोणत्या मुद्द्यामुळे प्रचार फिरला हे सगळं समजून घ्यायचं आहे. सुरुवातीला आपल्या प्रतिनिधीकडून या सर्व गोष्टी समजून घेऊयात. आपल्यासोबत आपले प्रतिनिधी किशोर पगारे जोडलेले आहेत. किशोरजी, तुम्ही ही संपूर्ण निवडणूक फार जवळून कव्हर केलेली आहे. तुमच्या मते या संपूर्ण प्रचाराच्या वेळेस कल्याणमध्ये महत्त्वाचे मुद्दे कोणते होते प्रचारामध्ये?
नक्की जगदीश, ज्या पद्धतीने कल्याण मतदारसंघाची निवडणूक झाली, या कल्याण मतदारसंघामध्ये जवळजवळ कळव्यापासून सुरुवात होते अंबरनाथ पर्यंत हा जो एरिया आहे यामध्ये जवळजवळ बावीस लाख मतदार आहे. या बावीस लाख मतदारमध्ये जवळजवळ एक लाख लोकांच्या लोकांची नावं जी आहेत ती गायब होती. हा एक सगळ्यात महत्वाचा मुद्दा होता.
बरं
लोकांना मतदान करायचं होतं, मात्र लिस्टमध्ये यादीमध्ये नाव नसल्यामुळे अनेक लोकांचा अपेक्षा भंग झाला. लोक मतदान परत जात होते. सगळ्यात महत्वाचं म्हणजे ज्या जो मुद्दा आहे उमेदवारांचा, डॉक्टर श्रीकांत शिंदे जे मुख्यमंत्र्यांचे चिरंजीव हे इथले उमेदवार होते शिवसेनेचे, तर दुसरीकडे उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाचे वैशाली दरेकर ह्या होत्या. यांच्यामध्ये मुख्य झुंज होती आणि ह्या अंतर्गत हा जो मोठा जो एरिया पडतो त्यामध्ये कल्याण पूर्व असेल, कल्याण पूर्वमध्ये जो मुद्दा गाजला की भारतीय जनता पार्टीने अगोदर सपोर्ट न करण्याचं ठरवलं होतं आणि त्यानंतर मग पुन्हा सामंजस्य झाल्यानंतर, बैठका झाल्यानंतर पुन्हा एकदा महायुतीमध्ये सगळं काही अलबेले असं दाखवण्यात आलं. परंतु ज्या पद्धतीने विकास कामं जी झालेली आहेत त्या विकास कामाच्या जोरावर डॉक्टर श्रीकांत शिंदे आणि त्यांच्या सहकाऱ्यांनी लोकांकडे मतदानाचं आवाहन केलं होतं, मताचं आवाहन केलं होतं.
बरं,
त्याच जोरावर ते निवडणूक लढलेले लढलेले आहेत. तर वेगवेगळ्या मुद्द्यावर विरोधकांनी सुद्धा त्यांचे मुद्दे काढून ज्या पद्धतीने सरकारमध्ये बंडखोरी झाली होती त्या याचा मुद्दा घेऊन त्यांनी अनेक प्रकारे खालच्या पातळीवर जाऊन सुद्धा इथे सभांमध्ये आरोप प्रत्यारोप झाले.
ठीक आहे ठीक आहे. किशोरजी, तुम्ही असेच जोडले गेले राहा. आपल्यासोबत शिवसेनेचे नेते गोपाळ लांडगे सुद्धा जोडलेले आहेत. गोपाळजी, खरं तर या जागेवर भाजपा आग्रही होती, त्यानंतर प्रचारामध्ये भाजपाचे नेते कार्यकर्ते दिसले का आणि तुमच्या मते प्रचारामध्ये असे कोणते महत्त्वाचे मुद्दे होते?
प्रत्येक पक्ष आपल्याला संधी मिळावी म्हणून प्रयत्न करतो, त्याप्रमाणे भारतीय जनता पक्षाने या जागेवरती दावा केला होता, परंतु निश्चितपणे आतापर्यंत शिवसेनेने ही जागा लढवलेली आहे आणि जिंकून आलेली आहे. त्याप्रमाणे ही जागा शिवसेनेला मिळाली आणि निश्चितपणे गेले दहा वर्ष या क्षेत्राचं नेतृत्व करतायत खासदार डॉक्टर श्रीकांतजी शिंदे, त्यांनाच उमेदवारी देण्यात आली. आणि डॉक्टर श्रीकांतजी शिंदे यांनी गेल्या दहा वर्षामध्ये या मतदारसंघाचा कायापालट केलेला आहे. त्याच्यामध्ये कळवा ते अंबरनाथ या परिसरामधील शहरी भाग असू द्या, ग्रामीण विभाग असू द्या, अशी आदिवासी विभाग असू द्या, खेडेपाड्यामध्येही प्रत्येक काम त्यांचं बोलतंय आणि जी जी कामं त्यांच्यापर्यंत आली किंवा त्यांच्या लक्षात आली ते प्रत्येक प्रश्न त्यांनी सोडवण्याचा प्रयत्न केला. त्याचप्रमाणे त्यांनी जे रखडलेले यापूर्वी जे रखडलेले प्रश्न होते ते मार्गी लावले. वाहतुकीचा प्रश्न बऱ्याच प्रमाणामध्ये तो मार्गी लावलेला आहे आणि प्रगतीपथावर आहे.
जी.
पाण्याचा जो प्रश्न, मूलभूत प्रश्न, तोही ग्रामीण विभाग शहरी विभागामध्ये बऱ्या प्रमाणामध्ये सोडवण्याचा प्रयत्न केलेला आहे. कामही अजून प्रगतीपथावर आहे. निश्चितपणे दहा वर्षामध्ये जो जी कामं केलेली आहेत ती लोकांच्या समोर आहेत आणि लोक बोलत होती आणि लोक आप तो ये बार चुन के आने वाले ही अभी लीड देखेंगे अशी वार्ता मतदारांकडून कडून येत होती. आणि निश्चितपणे जो काम करतो,
नाही, मात्र गोपाळजी, पूर्वी शिवसेना एक होती, आता शिवसेनेत फूट पडलेली आहे. समोर उद्धव ठाकरे यांचे उमेदवार होते त्यांच्या पक्षाचे, सोबतच भाजपा या जागेवर आग्रही होती. गणपत गायकवाड प्रकरण चांगलंच गाजलं होतं. या सर्व पार्श्वभूमीवर किती आव्हानात्मक वाटली होती ही निवडणूक?
आव्हानात्मक अशी नव्हती, कारण उमेदवार डॉक्टर श्रीकांतजी शिंदे यांनी गेले पाच वर्ष सातत्याने काम केलेलं होतं आणि सातत्याने काम केलेलं असल्यामुळे ते माहिती होतं लोकांच्या, लोकच ती कामं बोलत होती आणि जो काम करतो तो यशस्वी होतो. याप्रमाणे लोक निवडणुकीमध्ये आव्हान असं काय वाटलंच नाही.
बर
तर उबाठाच्या या उमेदवार वैशाली दरेकर यांनी सुरुवातीलाच त्यांचं वक्तव्य केलं होतं की उमेदवार जरी तगडा असला तरी आम्ही लढू, तर त्यामुळे पण परंतु कोणत्याही प्रकारची अशी हवा डोक्यात न घेता निवडणूक ही लढव निवडणुकीप्रमाणेच लढवली गेली. त्यामध्ये कोणत्याही प्रकारचा हयगयपणा केला नाही किंवा डोक्यामध्ये हवा भरून काही प्रचारामध्ये कमतरता भासू दिली नाही.
बर
जेवढा वेळ प्रचाराला मिळाला तो पुरेपूर प्रचार करण्याचं काम केलेलं आहे.
जी. आपल्यासोबत शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाकडून सुद्धा प्रतिनिधी सहभागी होणार आहेत. तोपर्यंत आपल्या प्रतिनिधीकडून समजून घेऊया. किशोरजी, तुम्हाला भाजपाचे नेते कार्यकर्ते या प्रचारात दिसले का, सक्रिय होते का?
नक्कीच ज्या पद्धतीने नरेंद्र मोदी यांची जी सभा झाली यामध्ये खूप मोठ्या प्रमाणात महायुतीचे सर्व पक्षाचे, घटक पक्षाचे उमेदवार आणि त्या पद्धतीने कार्यकर्ते वगैरे सर्व हजर होते. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे हा जो प्रचार झाला या प्रचार म्हणजे डोंबिवलीमध्ये जास्तीत जास्त प्रमाणात जे कार्यकर्ते आहेत भारतीय जनता पार्टीचे असतील, आरपीआयचे असतील किंवा घटक पक्षाचे महायुतीमध्ये जे होते ते सर्व कार्यकर्ते दिसायचे.
बरं,
परंतु कुठेतरी काही प्रमाणात धुसफूस सुद्धा होती, काही कार्यकर्ते कुठेतरी कमी पडतायत वगैरे. परंतु या सगळ्यांमध्ये आरपीआयची आठवले गटाची मोठी भूमिका राहिली, कारण की त्या कार्यकर्त्यांनी जी श्रीकांत शिंदे यांची डोंबिवली पूर्वेला मोठी रॅली निघाली होती, त्या रॅलीमध्ये त्यांनी मोठा सहभाग घेतला होता आणि या सहभाग घेतल्यानंतर त्यांचा मोठ्या प्रमाणात एक मोठा एक सहयोग दिसून आला. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे की महायुतीच्या ज्या घटकांनी ज्यांनी ज्यांनी ठरवलं होतं त्यांनी डॉक्टर श्रीकांत शिंदेना नक्कीच मदत केलेली आहे. मग मनसे असतील, आरपीआयचे असतील किंवा भारतीय जनता पार्टीचे असतील, या सर्वांनी मिळून काम केलेलं इथं दिसतंय.
मात्र किशोरजी, आताच शिवसेनेचे नेते गोपाळ लांडगे यांनी असं म्हटलेलं आहे की विकास कामं भरपूर झाली आहेत कल्याणमध्ये आणि विकास कामांवर जनता खुश आहे. तुम्हाला यावेळेस प्रचारामध्ये बातम्या कव्हर करताना तुम्हाला जाणवलं का की कल्याणमधील जनता ही विकास कामांवर खुश आहे? श्रीकांत शिंदे यांनी केलेल्या विकास कामांबद्दल त्यांचा संपूर्ण सकारात्मक प्रतिसाद दिसला का तुम्हाला?
नक्कीच दहा वर्षाचा जो कार्यकाळ लोटलेला आहे त्याच्या सुरुवातीच्या पाच वर्षाच्या टर्म मध्ये जेव्हा श्रीकांत शिंदे हे डॉक्टर पेशा करून त्यांनी त्यांना उद्धव ठाकरे यांनी त्यावेळेस उमेदवारी दिली होती, त्यावेळेचा जो सुरुवातीचा काळ होता त्यावेळेस विकास कामं ज्या पद्धतीने डोंबिवली असेल, अंबरनाथ असेल, उल्हासनगर होत असेल, त्यामध्ये कामं झालेली नव्हती, रस्त्यांची दुरावस्था होती, त्यामुळे अनेक बातम्या आपण कव्हर केल्या, अनेक इतर माध्यमांनी कव्हर केल्या, त्यामुळे खड्ड्यांचे मोठे प्रॉब्लेम्स होते. डॉक्टर श्रीकांत शिंदे यांनी पहिला जोर M M R D A कडून असेल किंवा केंद्रीय शासनाकडून असेल, त्यांनी जास्तीत जास्त निधी जो इथे आणून त्यांनी विकास कामावर भर दिलेला आहे आणि त्याची प्रचिती आता ह्यावेळेस दिसते आणि त्याच जोरावर ते आता इथे मत मागत होते आणि हाच मोठा मुद्दा इथे दिसून आला.
ठीक आहे किशोरजी, तुम्ही असेच जोडले गेले राहा. शिवसेनेचे नेते गोपाळ लांडगे आपल्यासोबत आहेत. गोपाळजी, असा कुठला मुद्दा तुम्हाला वाटतंय की जो टर्निंग पॉइंट ठरलेला आहे, ज्या मुद्द्यामुळं पूर्ण प्रचार फिरला, हवा तुमच्या बाजूने सुरू झाली, असा कुठला मुद्दा वाटतोय?
निश्चितपणे सुरुवातीपासूनच
बोला.
नागरिकांचा, मतदारांचा चांगल्या प्रकारे प्रतिसाद होता आणि त्यामुळे कोणत्याही प्रकारचं असं आव्हानात्मक निवडणूक वाटली नाही. परंतु आणि विशेष म्हणजे महायुतीमध्ये असलेले सर्व घटक पक्ष, भाजप असेल, राष्ट्रवादी, मनसे, आरपीआय या सर्वच घटक पक्षांनी चांगल्या प्रकारचं सहकार्य दिलं, सहभाग दिला आणि सर्वच आपणच उमेदवार आहे, आपलाच उमेदवार आहे याप्रमाणे सर्व काम करत होते.
बर,
त्यामुळे कोणतेही आव्हान असं वाटलं नाही.
किती मताने श्रीकांत शिंदे विजयी होतील, अंदाज तुमचा?
गोपाळजी.
निश्चितपणे मागच्या वेळेला साडेतीन लाखाने निवडून आले होते, त्यापेक्षा जास्त मताने श्रीकांत शिंदे निवडून येतील.
ठीक आहे, तर आपल्या वेळेची मर्यादा आहे, मात्र शिवसेनेचे नेते गोपाळ लांडगे आपल्यासोबत जोडले होते, त्यांनी त्यांच्या पक्षाची बाजू मांडली. शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाकडून सुद्धा प्रतिनिधी आपल्यासोबत जोडले जाणार होते, मात्र काही कारणास्तव ते जोडले नाहीत. मात्र किशोर पगारे यांनी दुसरी बाजू आपल्या समोर मांडलेली आहे. दोघांचेही धन्यवाद, तुम्ही या कार्यक्रमात सहभागी झालात त्याबद्दल.